पण आज आझाद भारताला गुलाम झालेलं आहे. गुलाम भारताला आझाद करण्यासाठी आज जवानाने जवानाने किसानच्या हाताने तिरंगा ध्वज अर्पण केला. अरे, सैनिक देशद्रोही झाले का? हा प्रश्न मी परत सरकारला विचारतोय. आज गणतंत्र दिवस आणि आज आम्ही एक नारा ऐकला असेल, जय जवान जय किसान, लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता. पण तो नारा आता खोटं झालेला होता आणि त्याला आम्ही जवानांनी सत्य करून दाखवला. तुम्ही बघितलं तर मंगल पांडेंनी क्रांती लावली होती. पण आज आझाद भारताला गुलाम झालेलं आहे. गुलाम भारताला आझाद करण्यासाठी आज जवानाने जवानाने किसानच्या हाताने तिरंगा ध्वज अर्पण केला. आणि तरीसुद्धा आमचं अन्नत्यागचा आज सहावा दिवस. कशा पद्धतीने प्रशासन दुर्मिळ काम करतं, ज्या पद्धतीने दिसतंय इतक्या दिवसापासून गाडी नाही, पण एक मंत्री येतो तर लगेच गाड्या लावून देता. अरे, सैनिक देशद्रोही झाले का? हा प्रश्न मी परत सरकारला विचारतोय आणि मी निषेध करतो अशा या गोष्टीला सरकारचा, तुम्ही आमच्याकडे दखल घेत नाही. जर जवान सुरक्षित नाही तर देश सुरक्षित नाही आणि किसान जो जगाचा पोशिंदा असतो त्याच्यावर फक्त राजकारण होतं. म्हणून आता जवान आणि किसानच सर्वात पहिले इम्पॉर्टंट राहतील. आणि आता एक क्रांती पेटली आहे. माझ्या सैनिकाला जर देशात नोकरीचा अधिकार नाही, ते का आतंकवादी झालेत का? या पाच मागण्यांमुळे आपला सैनिक स्ट्रॉंग होणार आहे आणि आपली सुरक्षा स्ट्रॉंग होणार आहे, प्रभावशाली, शक्तिशाली होणार आहे. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.